राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बा.
मग हे रामायण कोण पूर्ण करेल? नाथ महाराज म्हणले कोणी करेल? सांगा ना एखाद्याला, एखाद्याचं नाव. नाथ महाराज म्हणले कोणी करेल? समोर बसलेले माणसं म्हणले माझं नाव घेतील, तो म्हणला त्याचं घेतील, मी रामायण ऐकलं. हा म्हणला माझं घेतील. अनेकांना वाटलं माझं घेतील माझं घेतील. नाथ महाराज म्हणले कोणी पूर्ण करेल? नाही नाही महाराज कोणाचं तरी नाव सांगा. नाथ महाराजांनी हळू सोप्या भाषेत सरळ भाषेत सांगितलं, माझा गावबा रामायण करेल. लोक म्हटले महाराज तुम्हाला काही थोडं पडतं का? त्या गावबानं जेवणाशिवाय सप्त्यात काहीच केलं नाही. पंगत बसली का गावबा यायचा आणि फक्त पंक्तीला बसायचा आणि तो गावबा करेल. बोला बोला माझ्या गावबाला. आवाज दिला, गावबा मालकाने बोलावले. मालकाने बोलावलं का गावबा उठले, ताट घेतलं निघाले. लोक म्हटले आज जेवण नाहीये, आज परीक्षा खरी. काय परीक्षा आहे? मालकाने बोलावलंय. गेले, हात जोडले, महाराज बोला काय काम आहे? पाचारण केलं तुम्ही. गावबा महाराजच्या हातात ताट होतं. नाथ महाराजांना गावबाच्या हातातला ताट घेतलं, तांब्याखाली ठेवला आणि गावबाला जवळ घेतलं आणि गावबाच्या तोंडावून मायेचा हात फिरवला आणि गावबा महाराजाला जवळ घेऊन गावबा महाराजावरती कृपा केली आणि गावबा महाराजाला सांगितलं, गावबा मी आता जाणार आहे, बस मी आता नाही राहणार, मी जाणार. गावबा रडू लागले, महाराज तुम्ही जाणार? तुम्ही होते मला पुरणपोळी मिळायची हो, तुम्ही गेल्यावर मला कोण पुरणपोळी देईल? गावबाच्या डोक्यात तेच, गावबा मी जाणार आहे, पण हे रामायण चालू आहे, आपलं रामायण तुला पूर्ण करावं लागेल. गावबाचे दोन्ही डोळे नाथांकरता भरून आले. महाराज नका ना जाऊ महाराज. नाही महाराज म्हणले मी जाणार आहे. जवळ घेतलं गावबाच्या तोंडावर मायेचा हात फिरवला, रडू लागले गावबा महाराज. नाथ महाराज म्हणले गावबा रडू नका माझ्याकरता, एकच माझं काम पूर्ण करा, मी गेल्यानंतर उरलेलं रामायण तुम्ही पूर्ण करा. तोंडावून मायेचा हात फिरवला, नाथ महाराजावरती कृपा केली, मस्तकावरती हात ठेवला गावबा महाराजांच्या मस्तकावरती हात ठेवला. तसं मस्तकावरती संत हात ठेवतात, श्री गुरु हात ठेवतात. श्री गुरुने हात ठेवला रामप्रभूच्या मस्तकावरती. अरे विश्वामित्र महाराजांनी हात ठेवला. ऋषीने हात ठेविता माथा, विद्या बाणाली रघुनाथा.
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बा.